हॅलो, अगं तुला बोलायची ना, घरच्यांपासून सेपरेट राहा, सेपरेट राहा, सेपरेट रूम घे. आता मी डायरेक्ट सेपरेट आलोय. आता आपला रात्रभर बोलत बसलो ना तरी पण कोणी डिस्टर्ब नाही करणार. अगं थोडा गाड्यांचा आवाज येतो इथं, कारण फ्लॅट आहे ना एकदम रोडच्या कडेला आहे. हा, बाकी काही त्रास नाहीये.
हे बघा, ट्रिपला जायचा प्लॅन सक्सेस झालेला आहे शेवटी. तर उद्या सकाळी 10 वाजता रेडी राहायचं. निल्या, सकाळी 10 वाजता रेडी राहा.
जायचंय का?
हा.
म्हणजे जाणं गरजेचं आहे का?
अरे भाऊ, आपण ज्या वातावरणात राहतो का तिथं फक्त 30%च ऑक्सिजन चांगले भेटतंय. आपण जिथं फिरायला जाणार आहेत का तिथं 80% ऑक्सिजन आहे.
अरे एवढी ऑक्सिजनची गरज आहे ना, तर आयसीयूला ऍडमिट होऊन 100% ऑक्सिजन घेऊ ना.
ओ भैया, सिव्हिलला जायला रस्ता कुठून आहे?
अहो, इकडून गेले ना, लेफ्ट घ्या, पुन्हा राईट घ्या, तिथे.
Thank you, thank you.
अरे, तू त्याला पत्ता का नाही सांगितला?
अरे मी जर बोललो असतो ना तर भांडणं झाले असते.
ब ब ब बरं केलं.
भाड खाऊ. होय होय, ते बघ, ते सोन्याची चेन पडली, घेऊन ये लवकर.
हं? हा, आणते.
अरे काय आलं?
मला डिझाईन नाही आवडली. चला पटकन आहो, चला पुढे.
अरे पण
आओ चला.
अरे निले.
काय रे, तू असं काय खातो?
अरे प्रोफेशनल खातोय, प्रोफेशनल.
अरे काय प्रोफेशनल मावा खाऊन याचा तोंड उघडा ना आणि प्रोफेशनल.
मॅच मस्त झाली आजच्या.
हा.
लग्न पद्धतशीर झाली. काय जेवली का?
हो, झालं.
धर त्यासाठी थम्मीच लावतो. आज जेवण नको करू, आपण बाहेर जाऊ जेवायला.
चालेल.
हा.
हो.
अरे ऋषी, आलो आवरून.
हा.
ऋषी भाऊजी, तुम्हाला सांगते, त्यांचं ना आजकाल लईच प्रेम वाढलंय. म्हणजे लग्नाआधी जेवढं करत होते ना त्याच्यापेक्षा पण जास्त वाढलंय.
काय सांगता वहिनी, प्रेम वाढलंय?
हा.
खरंच?
हा.
याचा अर्थ कळतो का वहिनी?
काय हो?
त्याचं बाहेर लफडं चालू आहे.
नाही हो भाऊजी, ते तसे नाही, तसं काही नाही करणार.
बायकांनी समजून घ्यायचं, जर नवरा लग्नानंतर जादा प्रेम करायला लागला, समजून जायचं की त्याचं बाहेर लफडं चालू आहे.
नाही हो भाऊजी, ते असे नाहीत. आमचं लव्ह मॅरेज आहे ना, तुम्हाला माहितच आहे ना सगळं.
अहो, तुमचं लफड्याचं लग्न आहे मला माहिती आहे ना. अहो, तुमचं लग्न व्हायच्या आधी त्याचे दोन लफडे चालू होते. अहो, तो पहिल्यापासून लफडे बाजच आहे. त्याचं नवीन लफडं चालू आहे वहिनी.
आणि त्या मुलीचा नंबर आहे ना माझ्या नावाने सेव्ह केलाय. आठवते का काय? आठवतंय? तुमचं जेव्हा लफडं चालू होतं त्या टायमाला तुमचा नंबर माझ्या नावाने सेव्ह होता का नव्हता? मला काय वाटतं वहिनी, फक्त तुमचा संसार सुखा समाधानाचा व्हावा, नाही तर तुम्हाला वाटलं आमच्यात भांडण लावितो का काय?
नाही हो भाऊजी, असं काही नाहीये.
त्याला फोन येईन बघा माझ्या नावाने आला ना, हा ना वहिनी, त्याला सुधारला पाहिजे वहिनी तो. हा येतो.
आयलाय ऋषी कोण फोन करून राहिलाय? आ! ए, अरे कोण मार राहिली? आ! ए, अरे काय केलं मी? अयो.
येस, शेवटी ना आपली ट्रिप फायनल झालेली. उद्या सकाळी निघू. मला वाटतंय स्विफ्ट करायची का?
स्विफ्ट येडा झाला काय? ये ती काय करू, एकदम आरामशीर बसून जाता येईल आपल्याला.
ए, नको, इनोवा करू, इनोवा. हा.
हे नेवा, स्कॉर्पिओ करू, स्कॉर्पिओ.
हा, स्कॉर्पिओ करू. स्कॉर्पिओ करायची म्हणले ना, नाही म्हणलं तरी ना आपल्याला 25,000 रुपये लागते राव. बरं, खायचं काय, व्हेज का नॉन व्हेज?
अरे नॉन व्हेज, नॉन व्हेज खाऊ, नॉन व्हेज. हा.
बोकड, बोकड, मला एक नंबर बोकड चालतं.
ए नाही भाऊ, मला चिकन पाहिजे, मला चिकन.
अरे आपण जिथे चाललो तिथे मच्छी भारी भेटतात.
हा, मच्छी खाऊ, मच्छी खाऊ. नाही म्हणलं नॉन व्हेज जर 5 दिवस खायचं म्हणलं तरी आपल्याला आहे ना, नाही म्हणलं तरी 30 एक हजार रुपयाचा खर्च येईल. अरे राहायचं कुठं? लॉजिंग वर?
करू, विल्ला घेऊ, विल्ला, विल्ला.
ए गपरे, विला नको, विला नको, आपण रॉस घेऊ, रॉस.
अरे अपार्टमेंट घेऊ ना डायरेक्ट मोठं.
अपार्टमेंट, येस, अपार्टमेंट म्हणलं तर आपल्याला नाही म्हणलं तरी 50,000 खर्च येईल. बरं, उद्या जायचंय ना? बरं, नाही म्हणलं तरी एका एकाला आहे ना 30-30 हजार क्वांटिटी येते. बरं, मी भरितो. आले आले उद्या, आले उद्या. जाऊन द्या, ट्रिप कॅन्सल करा.
मला
झालं हो, केलं कॅन्सल, केलं कॅन्सल यांनी. हा ना राव.
अय थांबा.
नाही नाही साहेब, आम्ही तिघ आहे तर, नाही तर तुम्हाला नेलं असतं.
ਮਾਇਆ ਤੇਰੇ ਵੇਖਣ ਨੂੰ
तेव्हा मधी बसलाय, नाही तर तुम्ही होते. वाटलं त्याला सोडून येतो. हा.
ਵੇਖਣ ਨੂੰ ਚੁੱਕ
कसे आलेत मॅडम माझे रिपोर्ट?
आहेत, बरे आहेत.
मॅडम, माझा डिस्चार्ज झाल्यानंतर तुम्ही मला भेटायला येताना?
नाही, मी स्मशानभूमीत जात नाही आहो.
ऐक ना, चहा बनव बरं का.
नाही बनवणार मी.
चहा नाही बनवणार?
तुला ना जरा जास्तच झालंय, एवढ्यात नको सांगावं लागेल. हम्म? नाही बनवणार तू चहा? हा, चहा नाही बनवणार तू? नाही बनवणार तू चहा?
अहो नाही लागतंय, अहो लागतंय, मारू नका ना. अहो नाही. आ!
करते का नाही तू चहा? करते का नाही? करते का नाही?
अहो करते करते, चहा करते, मी करते, मारू नका.
कर लवकर.
आ.
अरे चहा प्यायला नाही तर जळजळ होती रे लय.
अरे तू फुकटचा चहा पितो ना म्हणून जळजळ होती. तू कधी ना स्वतःच्या पैशाने पी, अजिबात जळजळ नाही होणार.
अहो रोज दारू पिऊन येत आहे, नरकात जातो ना नरकात.
नरक? मग तू कुठं जाशील?
मी स्वर्गात.
मग मी नरकातच बरा आहे.